नमस्कार राजेश में आलती नो, पी हा राजेश वैकुंठ दाभोळकर आय आम्ही अल्तिनो पीडब्ल्यू डीचे हेड ऑफिस आता थंसर असा विषय असं की आयतार असल्या कारण म्हटलं स्पेशल मुद्दा पी डब्ल्यू डी हे सगळ्यात गोयचे वडले खाते आणि तिथून माझा जवळ जवळ शेकड्यांनी गाडयो आहात तो गाडयो हो खंच कॉन्ट्रेक गाड्या हो त्यो आणि कॉन्ट्रेक गाड्या हो घेतल्या कारणात आमचे जे अनएम्प्लॉईड जे चरचे यूथ आणि युवक यू आहात यंगिस्ट जॉब त्यांवना माझी सरकाराकडे विनंती आसा किया च आता ड्रायवर पीडब्ल्यू डी आणि इतर डिपार्टमेंटान रिटायर झाले असा वॅक वॅकंट असा पोस्ट सरकारन तो कॉन्ट्रेक गाडयो हो पेक्षा स्वतः सरकारान गाडयो हो परचेस करच्यो आणि जे बेकार भरगे आमचे आंक ड्रायवर म्हणून त्या बी डब्ल्यू घेऊचे ना म्हणजे डिपार्टमेंट पोलिस डिपार्टमेंट सोडले जे इरिगेशन असा इलेक्ट्रिसिटी असा खूब कडे वैता थंड व्हडल घोळ चालू असा ह्या कॉन्ट्रेक गाडयो घे आणि तो मिसयूज भरपूर जाता लागून सरकारान जाता जे जे आता प्रमोद सावंत केलां केला जवळ दोन लाख नोकऱ्यो आसा न्हू जे तर दोन हजार नोकऱ्यो समज तुम्ही ड्रायवर म्हणून सेवरल डिपार्टमेंटात घेतल्यो हे फक्त शक्य केन्ना आसा जर, के जर तुम्ही गाडो पर्चेस तो गाड्य पण तुम्ही आता कॉन्ट्रेक्टात घेतल्या तो बंद करून आमच्या गोयकारच्या भुरग्यांक जे सेक्युअरी जॉब गावतलो जे पीडब्ल्यू डी इरिगेशन इलेक्ट्रिसिटी सेवरल डिपार्टमेंट आसा हे तर डॉक्टर प्रमोद सावंत सिरियस्ली घेतले कितक्या तरी घरांनी बाबा संसार चालू होतो आणि त्यांना दोन वेळेचे जेवण व्यवस्थित गावतले कित्याक मोठ्या प्रमाणात गोंयांत बेकारी वाडलेली असा हो सेंट्रल गोर्मेंटाचं रिपोर्ट असा गोंयच्या गॉर्मेंटातून सेंट्रल गव्हर्मेंटान सांगला कित्याक गोंयांत बेकारी म्हणजे अनएम्प्लॉयमेंट आहे ते नंबर वन आसा म्हणून ते म्हणटा डॉक्टर प्रमोद म्हणटा मागणी आहे फक्त जाता जाल्यार आमचे गोयचे जे ड्रायवर म्हणून काम करता करतात प्रायव्हेट वयता डिपार्टमेंट घेतली जर कित्याक ड्रायव्हर हो चड शिकलो आसना एस एस सी म्हणून लेव्हन पार्स करता तुमी तुम्ही डिपार्टम घेतले आणि हो जो ऑफिसरांच चडश्यो गाडयो कॉन्ट्रेक्टर असा पॉलिटिकल जे आसा त्यांच गाडयो कॉन्ट्रेक तुम्ही घेता सर्वसामान्य गे घेणे कांय ना त्याला का लागून जर तर तुम्ही या तुमचे तुमच्याकडे घेतले जॉब जॉबाक आणि गाडयो समज तुम्ही परचेस केल्यो जाल्यार कितक्या तरी आमच्या युथांत एक तुमच्याकडे एक जॉबाची एक एक गावतली राजेश बाब आता तुम्ही हो इश्यू जो काढला रिगार्डिंग एम्प्लॉयमेंटा खातीर तर सरकार फक्त कॉन्ट्रेक्ट बेजूच चढशे काढतात आणि टेम्पररी आनी आणि खंय तरी पर्मनंट जॉब करपाक जाय तुमचें कशें आसा मरे आतां आता खुपशा डिपार्टमेंट वैशाले कॉन्ट्रेक्ट बेज खूप लोक आसा आमचे जेन्ना नवीन जॉब तुम्ही तयार करता न्यू जॉब घेता त्यांना माझे मत कशें आसा ते न्यू जॉब तुम्ही तयार करता पण ती कॉन्ट्रेक्टाचे कोण काम असा धा धा पंदरा पंदरा वर्सां काम केलां खरें म्हणजे आता त्यांना तुम्ही पहिले घेवपाक जाय तेंकां एक्सपिरियन्स आसता आतां खुबश्या डिपार्टमेंट वयता पळयता न्हू विचारल्या उपरांत ती आमची गोंयची भुरगीं भुरग्यांचे चेडो घेव चेडूं सांगता बाबा बाय फिक्स आसता ना बा पंदरा वर्स जाल्यार कॉन्ट्रेकाचेर आसा पूण सरकार तेंकां कॉन्ट्रेकाचेर कितें करतू हो सगळ्यांक प्रश्न निर्माण जाता कित्याक तुमी जर तुमी जॉब आतां क्रिएट करता न्हू बी तेंकां तेंकां कितें जॅस्ट करून घेनात तेंकां एक्सपिरियन्स आसता अनुभव आसता कित्याक त्या त्या डिपार्टमेंट तांच्यानी आपली आपली सर्वीस दिल्ली जाता जाता पंदरा पंदरा वर्सां थोड्यांचेर लग्न जाल्लें थोड्यांक भुरगीं जाल्लीं आसा आनी फाल्यां कॉन्ट्रेक्ट बीन तेंकां सेक्युरिटी कितें फाल्यां अचानक तांकां ब्रेक देतो घरा वेचा पडल म्हणजे संसारच फाल्यां असाल भुरग्यां भरग्यापणाचे फ्युचर कितें त्या लागून जे कॉन्ट्रेक्ट म्हणटा म्हणतात नवीन तुम्ही घेया ना म्हणना पण जी स्वतःहून पासून जे कामांत आसा धा बारा त्यांना पण समवेश करून घेया ने जेणेकरून त्यांना बाबा कायमची एक सेफ्टी गो त्यांची अशें करीतूच करीत कितें तरी अनएम्प्लॉयमेंटचा प्रश्न सुटाव शकता आणि आता भाई आता तुम्ही म्हटले की कॉन्ट्रेक्ट बेसा बद्दल आम्ही आता उलयता जे घेतलेले घेतलेल्या टेम्पररी बेस तर तिथं तरी सॅलरी खातिरू वयर सकल जाता याचे तुमचे म्हणणे कशें आसा मरे ती एक मोठी अडचण आसा सरकारची कारण कितें आसा मरे हे मरे सोर्स ऑफ इनकम आता सध्या तरी कांय ना सरकाराच्या जे कॉन्ट्रॅक्ट आणि जो फिक्स आसा पळय त्या कामगारांक जो पगार पडटा पळय तो फक्त मांडवीन कॅजिनो आसा पळय तेका लागून पडत कडेन सोर्स ऑफ इनकम मायनींग सध्या बंद झाले आसा आता कॅजिनोच्या चलता कॅझिनो चल इनकम गावता त्या गनकम सरकार सरकारी नोकऱ्या त्यांना पेमेंट पडटा यदा कदाचित समज कॅजिनो गायब झाले जाल्यार हे कशी परिस्थिती हांव नको mm. उलो प्रश्न तू म्हणटा तो आता कॉन्ट्रेक्ट बेसचे बरोबर हा तुझे त्यांना तीन तीन दोन दोन महिने पेमेंट पडटा ते वाईट दिसता की आमचा गोंयकार बाबा शांत स्वभाव परत परत त्यांना आज मर्जी मुर्चा काड एजुशन कर बरोबर दिसना सरकारने एक ठोस निर्णय घेऊ जेणेकरून ते टायमार पेमेंट पडचो आणि ते टायमार त्या बाबा आपल्या चार गोष्टी घराव गावता पण ती वरूं गावच्यो आणि त्याच्या पलीकडे काय नाट सी एक होप धुर सरकाराकडल्यानं सरकार बाबा एक विचार करतो म्हणून माझा लास्ट क्वेश्चन हा आता तुम्ही आयज म्हले की कॉन्ट्रेकार जो प्रायव्हेट गाडयो हो आणि कसल्यो कमर्शियल गाडयो हो, सरकार घेता भायल्यान तर त्यां पैसे दिवसात सरकाराकडे सिकस्टी सिकस्टी ठाऊन असता पण एक सामान्य व्यक्तीक सॅलरी दिवस पैसे ना हेच म्हणता सरकारन खरं म्हणजे प्रायवेट गाडय कॉन्ट्रॅक्ट घेतो बंद करतो आणि जॉब क्रिएट करतो आणि गाडयो परचेस करच जेणेकरून ते आपण आमचे गोयचे भरगे पण आहात ते सेक्युअर कामां लागले कायएमचे आणि सरकार सरकारकडे उलल किती ह्या गाड्यांचं मर्या प्रायव्हेट मिसयूज भरपूर आता सांगितलं म्हटल्या आउट ऑफ गोवा सुद्धा मे ऑफिसर या गाड्यांचा करून आपल्या पर्सनल कामात भोवता त्याचे खरी गदा पडतली હાજીી માગણી જેના એના કાળમાં તેની કોન્ટ્રેકર ગાડો ઘ્યોચો નું ગાડયો સ્વતા પરચ્યો ભૂગે ગોંઈક બેકાર તમિશ કર્યો થેન્ક યુ